नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी. भारतीय जनता पार्टी जाहीर पक्ष प्रवेश सोहळा संपन्न. धनराज वानखेडे यांच्यासहित असंख्य कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश. उमरखेड तालुक्यातील हरदडा अमृतेश्वर मंदिर येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जाहीर पक्ष प्रवेशांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कोपरा बुद्रुक येथील धनराज दादाराव वानखेडे पाटील यांनी असंख्य कार्यकर्त्यांसहित भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यावेळी पुसद यवतमाळ जिल्ह्याचे समन्वयक नितीन भाऊ भुतडा, उमरखेड विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार नामदेवराव ससाने, महेश भाऊ काळेश्वरकर, प्रकाश दुधेवार, सुदर्शन रावते, रोहितजी वर्मा, बळवंतराव नाईक, मनीषाताई काळेश्वरकर, सविताताई पाचकोरे, अतुल खंदारे, महेशभाऊ पिंपरवार अशा अनेक नेते मंडळीच्या उपस्थितीत जिल्हा परिषद सर्कलमधील व पंचायत समिती गणातील असंख्य कार्यकर्त्यांनी यावेळी भाजपमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला आहे. यावेळी महिला भगिनींनी सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला आहे. तसेच या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश भाऊ काळेश्वरकर यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रकाश दुधेवार यांनी केले.
भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हा आपण येतो त्यावेळा या ठिकाणी आपण समाजातल्या शेवटच्या घटकाला सुखी संपन्न करण्यासाठी आपण या ठिकाणी हाती हे कंकण बांधून या ठिकाणी येत असतो आणि हे काम कधी संपत नाही. या कामाचा अवि
खरं जर पाहिलं तर आजच्या या प्रवेश सोहळ्याचं ससाने साहेब थोडासा गोंधळ असा झाला की धनराज आणि सर्व टीम त्या दिवशी माझ्याकडे चर्चेकरता आले आणि त्या चर्चेतून आमची सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम घ्यायचं ठरलं. धनराजनं सांगितलं की हरदड्याला घ्यायचा, हरदड्याचं नियोजन ठरलं. आता इथचं नियोजन ठरल्याच्या नंतर सुदर्शन पाटील, मला वाटलं सुदर्शन पाटील तालुक्याचे अध्यक्ष आहे, सुदर्शन पाटील पाहतील, सुदर्शन पाटलाला वाटलं धनराज पाहिल, धनराजला वाटलं अश्विन पाहिल. अशा सगळ्या गोंधळातून आणि काल पंचवीस जानेवारी उमरखेडचे सगळे वेगवेगळे कार्यक्रम, त्याच्यात काय नियोजन झालं काय नाही याचा कुठचाही रिव्ह्यू घेण्याची संधी मला त्या ठिकाणी मिळाली नाही. आणि आजही नियोजित कार्यक्रमाच्या एखाद तास उशिरा आपण या ठिकाणी आम्ही पोहोचलो आणि त्यामुळं थोडासा गोंधळ या सगळ्या विषयात झाला आहे.
विषयासाठी रक्ताच्या धाराळ्यात कोसळणारा तानाजी मालुसरे असायचा. मानेवर तलवारीचं तीक्ष्ण टोक असताना सुद्धा बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारा दत्ताजी शिंदे काय आणि मोगलांच्या घोड्याला पाणी पिताना पाण्यातही दिसणारा संताजी धनाजी काय, असा आमच्या महाराष्ट्राचा इतिहास.